अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. मार्तंड भैरव षडरात्रोत्सव सुद्धा प्रारंभ झालेला आहे. या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबा महाराजांची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत सहा दिवस नवरात्र उत्सव असते. जेजुरीला हा उत्सव अगदी मोठ्या प्रमाणामध्ये आणि जल्लोषात साजरा केला जातो. यंदा चंपाषष्ठी आज सात डिसेंबरला म्हणजे शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबांची नवरात्र म्हणूनही ओळखली जाते. हा भगवान शिवशंकरांच्याच अवतारांपैकी एक आहे. भगवान खंडोबांच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवरती झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करण्यात येते. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकरांनी मार्तंड भैरवांचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटांवरती विजय म्हणून साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठी तिथीपर्यंत हा उत्सव सुरू असतो. या सहा दिवसांमध्ये मार्तंड देवाजवळ नऊ तेलाचे दिवे लावले जातात. तसेच विधिवत खंडोबा महाराजांची पूजा करून आरती केली जाते. चंपाषष्ठीला अनेक धान्याचे पीठ, गव्हाचा रोडगा आणि वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. तसेच दिवे ओवाळण्याची देखील परंपरा आहे, पद्धत आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी नवरात्रोत्सवाची सांगता होते. मार्तंड भैरव अर्थातच खंडोबा हे बहुतांशी महाराष्ट्रवासियांचे कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठी निमित्त आपापल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. बरेच जण जेजुरीला जाऊन खंडोबांची तळी भरतात आणि घरामध्ये काही सेवा व उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज शनिवारी आलेल्या चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला अशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहे, त्याचबरोबर घरामध्ये अशा कोणत्या सेवा व उपाय आपल्याला करायचे आहेत याविषयीची माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. खंडोबा महाराज जे आहेत तर ते अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. त्यामुळे आजच्या दिवशी काही सेवा व उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे असतात. बऱ्याच वेळा आपल्याला अनेक अडचणी आणि संकटे येत असतात आणि या अडचणींना, समस्यांना आपण कंटाळून जात असतो. कितीही प्रयत्न केले तरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. कोणत्याही नवीन कार्याची जरी आपण सुरुवात केली तर त्यामध्ये आपल्याला सतत अपयशाचा सामना करावा लागत असतो. घरामध्ये आर्थिक स्थैर्य आपल्या टिकून राहत नाही. कुटुंबामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतात. तर ही जी काही दरिद्रता आपल्या घरामध्ये असलेली गरिबी जी आहे तर ती नष्ट व्हावी यासाठी बघा आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात. कारण सर्व अडचणींना या संकटांना आपण जे आहे ना तर ते कंटाळलेलं असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये असलेला त्रास हा शत्रूचा त्रास असतो, तो संपूर्णपणे नष्ट व्हावा यासाठी आपल्याला आज शनिवारी आलेल्या चंपाषष्ठीच्या दिवशी एक उपाय आवर्जून करायचा आहे. या उपायामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडेल, कारण आजच्या दिवशी खंडोबा महाराजांचं दैवतत्व हे सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे ज्या काही सेवा उपासना तुम्ही कराल त्याचे यश तुम्हाला, त्याचे लाभ तुम्हाला नक्कीच हो नक्कीच होताना दिसतील. आजच्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करायची. स्वच्छतेशिवाय तुम्हाला कोणतीही सेवा किंवा उपासना घरामध्ये करायची नाही. त्यानंतर घरासमोर तुम्हाला असलेली धूळ वगैरे साफ करायची आहे. जर तुम्ही देवपूजा वगैरे अगोदरच सकाळी उठून लवकर केलेली असेल तर मग तुम्हाला देवासमोर दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आजच्या दिवशी तुम्हाला बघा न चुकता हळदीच्या पाण्याचा सडा देखील तुमच्या अंगणामध्ये टाकायचा आहे. आणि बघा खंडोबा हळद जी आहे तर ती खंडोबा महाराजांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे न चुकता तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि जर समजा तुम्ही जर फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर मग तुम्ही काय करू शकता, तर एका वाटीमध्ये किंवा एखाद्या बॉटलमध्ये हळद टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचा तुम्ही थोडेसे शिंपळ शिंतोडे जे आहेत ना तर ते तुम्ही तुमच्या दरवाजाच्या समोर शिंपडू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमची बाकीची जी कामं आहेत ना तर ती करायची. त्यानंतर आजच्या दिवशी तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन देखील करायचं आहे. हळदीचं लेपन करायला आजच्या दिवशी विसरू नका. त्यानंतर बघा तुम्हाला आपल्या देवाऱ्यामध्ये असलेल्या खंडेरायांच्या टाकावरती आजच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर घटस्थापना केलेली असेल तर या दिवशी तो घट हलवला जातो आणि खंडेरायांच्या टाकावरती अभिषेक केला जातो. तुमच्या देवघरामध्ये देवाऱ्यामध्ये टाक नसेल, गावाकडे ठेवलेला असेल तर तुम्ही खंडोबा महाराजांच्या स्वरूपामध्ये सुपारी देखील वापरू शकता. यासाठी तुम्हाला नवीन सुपारी घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला पाण्याने, पुन्हा पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना तुम्हाला खंडोबा महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. खंडोबांचा टाक तुमच्या देवघरामध्ये नसेल तर महादेवांची मूर्ती घेतली तरी देखील चालेल, त्यावरती देखील तुम्हाला अभिषेक तुम्ही करू शकता. त्यानंतर अभिषेक केल्यानंतर तुम्हाला मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पंचोपचार विधिवत त्यांचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये बघा घटस्थापना केलेली असते त्यांच्या घरामध्ये मल्हारी सप्तश सतीचं पाठ सुरू असतीलच. तुमच्याकडून अजूनही ही सेवा जर झालेली नसेल तर आजच्या दिवशी आवर्जून एक तरी पाठ अवश्य करावा. हा पाठ स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. खरं तर हा जो पाठ आहे तो घरातील कर्त्या व्यक्तीने करावा, पण जर त्यांना वेळ नसेल तर घरातील इतर व्यक्तीने किंवा घरातील एखाद्या कुलस्त्रीने ही जी सेवा आहे किंवा हा पाठ जो आहे तर तो केला तरी देखील चालतो. एक वेळा तरी हा पाठ तुम्हाला अवश्य करायचा. या सेवेने तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचे आशीर्वाद नक्कीच लाभतील. आणि तुम्हाला तुमच्या कुलदैवत माहिती नसेल तर अवघ्या कुटुंबाचं, अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत जे आहे तर ते जेजुरीचे खंडोबा महाराज आहेत. त्यामुळे त्यांची केलेली ही सेवा कधीही वाया जात नाही. ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर तुम्हाला आजच्या दिवशी न चुकता तळी देखील भरायची आहे. आता तळी कोणी भरावी, तर तळी ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे त्यांनीच तळी भरावी का? घट बसवलेले नसले तरी कुलदेवतेचा टाक किंवा सुपारी घेऊन तुम्ही ही तळी जी आहे ना तर ती भरू शकता. या सेवेने तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील. कुलदेवतेच्या कृपेने तुमच्या घरामध्ये कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही आपल्याला. बघा त्यानंतर काय करायचं आहे की एका कुत्र्याला आजच्या दिवशी आवर्जून ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. कारण खंडोबा महाराज जे आहेत ते शंकरांचा अवतार मानले जातात आणि खंडोबा महाराजांच्या परिवारामध्ये म्हाळसा बाणाई या पत्नी प्रधान हेगडे म्हणजेच बाणाईचा भाऊ आहे. कुत्रा हा कुत्रा आणि घोडा हे खंडोबा महाराजांचे वाहन आहेत आणि या सर्वांचा खंडोबांच्या परिवारामध्ये समावेश होतो. खंडोबा महाराजांच्या मूर्ती उभ्या व अश्वरूढ अशा स्वरूपामध्ये असून हातामध्ये डमरू, त्रिशूळ, खडा आणि पानपत्र असून तो चतुर्भुज व कपाळाला भंडारा लावलेल्या स्वरूपामध्ये असतो. त्यामुळे आजच्या दिवशी कुत्र्याची सेवा केल्याने देखील खंडेराय महाराज प्रसन्न होतात. मानाप्र मानाप्रमाणे बघा, प्रथम मान हा नंदीला, दुसरा मान हा घोड्याला आणि तिसरा मान हा कुत्र्याला असतो. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला कोणतीही सेवा नाही करणे शक्य झाले तर कुत्र्याला ही एक वस्तू तुम्हाला आवर्जून खाऊ घालायची आहे. खंड हे तत्व बघा, आजच्या दिवशी जे आहे खंडोबा महाराजांचे तत्व जे आहेत ना तर ते आजच्या दिवशी एक हजार पटीने सक्रिय झालेले असतं. खंडोबा हे न्यायाचे देवता मानले जातात आणि म्हणूनच आजच्या दिवशी गोरगरिबांची मुख्य मुक्या प्राण्यांची सेवा केली जाते. कारण ती ही जी सेवा आहे तर ती खंडोबा महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुम्हाला खोटं बोलायचं नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही, काही गोष्टींचे तुम्हाला पालन करायचे आहे. आजच्या दिवशी बघा घरामध्ये म्हण म्हणजेच बघा शनिवार, शुक्रवार, रविवार हे तो दिवस जे आहेत ना ते तुम्हाला मांसाहार अजिबात करायचं नाही. ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. कारण कुलदेवी किंवा कुलदेवतेची सेवा आपण जेव्हा करत असतो तेव्हा या नियमांचं पालन करणं आवश्यक असतं. सर्व विवाहित स्त्री पुरुषांनी केलंच पाहिजे हे पालन. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळी आजच्या दिवशी दिवा लावायचे, धूप दीप ओवाळून घ्यायचे, खंडेरायांची तुम्ही सकाळ संध्याकाळी आरती करायची आहे. त्यानंतर सकाळी किंवा दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुमच्या आसपास असलेल्या एखाद्या कोणत्याही काळ्या शक्य काळ्या रंगाचा भेटला तर अतिउत्तम, नसेल भेटला तर कोणत्याही कुत्र्याला ती ही जी वस्तू आहे ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. संपूर्ण काळ्या रंगाचा कुत्रा जर तुम्हाला दिसला तर त्या कुत्र्यालाच ही वस्तू जी आहे तर ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. कारण काळ्या रंगाचा कुत्रा म्हणजेच त्याच्यावरती कोणत्याही दुसऱ्या रंगाचा ठिपका देखील नाही. असा कुत्रा तुम्हाला जर मिळाला तर अतिशय उत्तम. पण असा कुत्रा नाही मिळाला तर जवळपास जो कुत्रा असेल त्या कुत्र्याला तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या खाऊ घालायच्या आहेत. आता ह्या वस्तू खाऊ घालण्यासाठी तुम्हाला तीन पीठाची एक भाकरी बनवायची आहे. तर तीन पीठ कोणते, तर सगळ्यात पहिले पीठ जे आहे तर ते बाजरीचं, त्यानंतर थोडंसं आपल्याला गव्हाचे पीठ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडंसं जे पीठ आहे तर ते डाळीचं पीठ घालायचं आहे. हे तिन्ही पीठं एकत्र करायचे आहेत आणि याची एक भाकरी बनवायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याच्या भरिताला खूप महत्त्व आहे. वांग्याचं भरीत आपल्याला बनवायचं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार बनवू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची पात देखील आवर्जून घालायची आहे. भाकरी थोडीशी जाडसर बनवायची आहे आणि त्यावरती तुम्हाला हे जे वांग्याचं भरीत आहे ते वांग्याचं भरीत टाकायचे आहे. त्याच्यावरती एक लसणाची पाकळी ठेवायची आणि ह्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जवळपास असलेल्या कुत्र्याजवळ जायचं आहे. कुत्र्याजवळ गेल्यानंतर ही जी भाकरी आहे ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कुत्रा ही भाकरी खात असताना एळकोट एळकोट जय मल्हार, एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट एळकोट या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
आणि मनोमन तुम्हाला तुमच्या मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळावा अशी इच्छा व्यक्त करायची आहे. आता ही भाकरी कुत्र्याने खाल्ल्यानंतर सोबतच तुम्हाला थोडंसं पाणी देखील घेऊन जायचं आहे आणि हे पाणी देखील त्या कुत्र्याला तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. कुत्र्याने बाजरीची भाकरी अर्धी जरी खाल्ली आणि पाण्याचा एक घोट जरी पिला तरीसुद्धा तुमची ही जी सेवा आहे ना, तर ती सेवा के ती महाराजांपर्यंत पोहोचेल, खंडोबा महाराजांपर्यंत, आणि तुम्हाला या सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल. आणि या दिवशी बघा खंडोबा महाराजांचं तत्व हे ना अतिशय सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला खंडोबा महाराजांकडे प्रार्थना करायची आहे की हे खंडेराय, माझ्या आयुष्यामध्ये आलेल्या सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य तू दूर कर आणि तुझ्या आशीर्वादाने आमच्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी येऊ दे. माझ्या माझी व माझ्या पतीची, माझ्या मुलांची, आमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ दे. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुम्हाला जर जमलं तर तुमच्या घराच्या आसपास असलेल्या खंडोबा महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊ शकता. तिथे जाऊन तुम्हाला हाच जो नैवेद्य आहे म्हणजे बाजरीची भाकरी आणि त्याच्यावरती वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात ठेवून तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तो खंडोबा महाराजांसाठी घेऊन जायचा आहे. तिथे जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. बरेच जण जेजुरीला जाऊन दर्शन घेतात, पण जेजुरीला जाणं प्रत्येकाला शक्य नाही. तिथे खूप गर्दी देखील आता असणार आहे. पण जिथे कुठे मंदिरामध्ये तुम्ही जाल ना त्या ठिकाणी खंडोबांचं तत्व हे सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. तर आजची जा सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.